नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कर्द्याला आहे आजचा आहे लास्टचा दिवस, म्हणजेच आज ताईचं लग्न आणि आज ताई जाणार तिच्या सासरी. साखरपुड्याने हळदीला तर खूप मजा आली आणि आजचा लास्टचा दिवस. आता परत भाऊबीज आणि रक्षाबंधनशिवाय काय भेट होणार नाही आत्याकडे जरी आलं तरी. सकाळचे वाजले आता साडेनऊ वाजायला आलेत. कोकणातला लग्न सोहळा कशा प्रकारे पार पाडला जातो, तर चला मित्रांनो, जास्त जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाच पानं म्हणतो आपण, तर ते लावले जातात तिकडं. राजू. तर मित्रांनो, आता ड्रेस वगैरे चेंज केला या साईडला आणि आता या साईडला बघा नवरदेव येतोय. आता नवरदेवाची गाडी आली इकडं, बाजे बिजे वाजवत वाजवत आणतायत. तर मित्रांनो, नवरा आता आलाय, वाजवत गाजवत मस्तपैकी आला आणि दोन घर सोडून सावतांचं घर आहे, तर तिथे नवरा बसलाय आणि पावणे बाराचं लग्न आहे. तर कोकणात कशा प्रकारे कशा पद्धतीने लग्न समारंभ पार पडतात, तर हे माझा एक दाखवण्याचा तुम्हाला एक उद्देश आहे. या साईडला मित्रांनो मंडप एकदम तयार आहे. सो इकडे आता अंतरपाटाची सगळी तयारी चालली, पाट ठेवलेले आहेत.
सावधान कुलदेवते करी आशीर्वाद्यावया शुभमंगलम सा प्रवेत्रवती महासुर नदी ख्यात गया गंडके पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता मधुला सुरेश्वर गजो रंभ द्विदेव लक्ष्मीपते ते गृह्य स्मरावे सावधान अतियासन्न सावधान अति समीप सावधान अति सुलग्न सावधान अति सुमूर्त सावधान.
<laughs> मित्रांनो आता दुपारचे साडेबारा वाजलेत, आत्ताच लग्न वगैरे झाले आणि आता जेवणाचे पंक्ती वगैरे बसत आहेत. नंतरला मग रिसेप्शन वगैरे असेल, त्यानंतरला मग वरात निघेल. या साईडला इकडे इकडे काका आहे, इकडे काकी आहे, परत नंतर तृप्ती दादा, परत नंतरला आत्या आई, परत नंतर आत्या आई, हां, परत नंतरला इकडे इकडे अजून एक आत्या प्रीती आत्या, परत प्रीती आत्याचे मिस्टर, <laughs> इकडे बाबू पण ये, हे इकडं निर्भय, अरे तुमको कैसे बोल सकते हाँ. सो इकडे पप्पा आहेत, परत काका आहे, अजून अजून एक काका आहे. तर सगळी फॅमिली भेटते तर खूप छान वाटते. या मंडळीनं जेवायला या मस्त की. या साईडला डाळ भात भाजी आहे, नंतर कोबीची भाजी, परत या साईडला लोणचं पापड, तर नंतर असं पंचपक्वानाचं जेवण आहे. मस्त की सगळे बसले बघा. इकडे काका काकी आहेत, परत हा इकडे आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले साडेचार आणि आता नवरी निघेल नवऱ्याकडे जायला तिच्या सासरी. आणि सो खालूबाच्या ठोक्यावर ताई ताईची पाठवणी होईल. जेच कांसेबाई आणि कांसे गुरुजी आलेले. चला टाटा.
वरातीला जायला जमेल की नाही काय माहिती, पण जेवढं मला दाखवता आलं तेवढं मी दाखवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आताही टाटा बाय बाय, परत भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.